हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेतच असाल आणि मी पण मस्त मजेत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण आपल्या सकाळी 5:30 वाजेपासूनचं रुटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. खूप मोठी गोष्ट नाही आहे. पहिली गोष्ट तुम्हाला सांगेल, काही जण म्हणतील की काय छोट्या छोट्या गोष्टी दाखवत बसते, पण तुम्हाला एक गोष्ट त्याच्या मागे सांगण्याचा उद्देश एकच आहे, तो मी सांगते.
तर आता उठल्या उठल्या मी आधी तोंडात चूळ भरते आणि असं उघडे डोळे ठेवून डोळ्यांवर पाणी मारते. याच्याने चेहऱ्याला पण आपल्या फायदा होतो थंड पाणी मारल्याने आणि डोळ्यांनासुद्धा. आंघोळ वगैरे सगळं आवरलं आणि त्याच्यानंतर मस्तपैकी देवपूजा करून घेतली सकाळी सकाळी. त्याच्यानंतर स्मरणसुद्धा करून घेतलं. आंघोळीच्या आधीच मी थोडासा व्यायाम आणि असं थोडंसं वॉकिंग करून घेतलं आणि मग आता तरी मला वाजले होते साधारण 6, 6:30 होऊन गेले होते. मग मी केशवला कृष्णाला उठवलं आणि ते त्यांचे बाकीचे कामं आटोपता तोपर्यंत म्हटलं ही बाहेरची क्लिनिंग करून घेते. मागे 2-3 दिवस तुमच्यासोबत माहेरचे व्लॉग आले आणि मी तशी खूप कधीची आलेली आहे, म्हणजे केशवचा वाढदिवस झाला ना त्याच्या दुसऱ्या दिवशीच मी सकाळी येऊन गेली होती इकडं. सकाळी म्हणजे साधारण 12-1 वाजता अशी. पण मग व्हिडिओ मी काही आपल्या इथले डेली व्लॉगचे शूट नाही केले, कारण माझ्या मोबाईलमध्ये आधीच ते तिथले गावाचे व्हिडिओ पडलेले होते. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवसाचा, परत केशवच्या वाढदिवसाचा. मग म्हटलं तेच टाकू पुढचे 2 दिवस. आणि त्याच्यानंतर मग आता काल हा व्हिडिओ तुमच्यासोबत शूट केला, आज तो शेअर करते आहे. आणि पावसाळ्याचं ना सिंबा बसतो आपलावाला, त्याचं थोडा स्मेलिंग वेगळं येतं, म्हणून मी फिनाईल टाकून हे सगळं मस्त छान असं धुवून घेत असते रोजच्या रोज.
तर बाहेरचं आवरून आलेली आहे, रांगोळी काढायची राहिली. आता म्हटलं मुलांचे टिफिन करून घेते आधी आणि त्याच्यानंतर मग काढेल रांगोळी. आणि आज सकाळी सकाळी कृष्णा बसलेली होती इकडं, तिला लिहायची होती नदीची आत्मकथा हिंदीमध्ये, तर तेच मी तिला सांगते आहे.
जिस गांव से मैं बहती हूँ उस गांव की सुंदरता को चार चांद लग जाते हैं. मैं जिस गांव में बहती हूँ,
मैं तू पूर्ण एक सेंटेन्स दाखव.
मैं जिस गांव में बहती हूँ वो गांव हमेशा हरा भरा रहता है.
ते माझं लिहिलं गेलं.
लिहिलं गेलं? हाँ. लेकिन अब मेरी सुंदरता नष्ट होने लगी है.
लेकिन मम्मी, लेकिन पासून पॅराग्राफ सोडू का?
नाही ना, चार चांद लग जाते हैं ना, मग लगेच सुंदर नाही दिसत आहे बुवा आता तिथंच लिह.
लेकिन मम्मी, मेरे बहने जैसे गंगा जमुना वो भी अस्वस्थ होते जा रहे हैं.
पॅराग्राफ करायला पाहता आता. ठीक आहे, जाऊ दे, कोडू नको आता.
खोडलं गेलं.
कोडलं तर मग खराब होत होते पेज. ठीक आहे, जाऊ दे आता.
पुढे काय लिहू मी?
आता पॅराग्राफ कर. पुराने जमाने में मेरा
तर असं हे मुलांचं चालू असतं. तिला नदी की आत्मकथा लिहायला सांगितलेली होती. मग ती म्हटली मोबाईल दे म्हणे मम्मी, मोबाईलमध्ये मी शोधते आणि लिहिते. म्हटलं मोबाईल कशाला, चल मीच सांगते तुला. मग असं तिचं टिफिन बनवता बनवता सकाळी सकाळी असं तिला नदीची आत्मकथा सांगितली.
काय रे बेटा, मी पुसेल ना बेटा मग आता, त्याच्याशिवाय ती पायरी धुतली जात नाही ना, ते सिंबाचे केस वगैरे राहतात तिथं. त्याने तिथं हे पण करून ठेवलं होतं थोडंसं.
मला कापड दे, मी पुसून घेतो.
नाही रे भाऊ, ते घर पुसेल ना मी आता, तेव्हा मी पुसून घेईल बाळा, राहू दे.
नाही, पहिले हे पुसून मग.
मग मॉप घेऊन जाईल.
हे पहा, आता बाहेरच्या पायऱ्या मी कोरड्या केल्या नाही ना, फक्त धुवून आली. आता केशवचं काय चाललं आहे की ते ओलं का आहे ते मी पुसून घेतो म्हणे माझ्या हाताने, ओलं आहे तर.
हॅलो केशव, झाली तुझी तयारी?
हॅलो, हा.
अरे वा, मस्त दिसतोय तिथं भाऊ. हे पहा, आपल्या केशवची तयारी झाली छान, आता स्कूलला जाईल. बांध मस्त पाडला तू. आज पीटी का मग?
नाही.
काल होती ना?
काल आणि कालच्या काल.
बदाम खाल्ले तुझे?
हा,
ते
गेलं.
ए बेटा,
मम्मा, पप्पांच्या हो, खाल्ले गेले.
तुझे बदाम खाल्ले का भिजवले?
मम्मा,
बरं ठीक आहे. झाली तुझी तयारी? छान दिसते तू पण.
Thank you mamma. हे Thank you mamma.
Have a nice day.
हे दोन बदाम राहू द्या.
हां ठीक आहे.
बाय.
<laughs> बाय.
वाटलंच तू त्याची जी फेल असेल त्याने डोक्याला सांगायला करेल. फक्त त्याचं म्हणजे बघ असं तोंड, असं त्याची चोच आणि असं तोंड हे बघ. पप्पा किती वाजेला आले होते काल तुम्ही?
बाहेर मस्त.
भाऊ तुमचं जागी होते म्हटलं मी आलो तर.
हा कोणतं मला भेटले तुम्ही? टिफिन आणि हे कप पण ते.
हो का? मी तर विचार पण नाही केला, त्याने बरोबर विचार केला. आणि आता सगळं आवरून झालं होतं, मुलांचं टिफिन वगैरे सगळे पॅक झाले होते. मग आम्ही जरा वेळ इकडं गप्पा वगैरे करत बसलो होतो सकाळी सकाळी.
माझी बॉटल.
चला बाय बेटा. बाय बेटू. Bye bye bye. घालून देऊ का बेटू मी? केशवला म्हटलं घालून देऊ का?
अंकल ते कोणत्या?
आणि केशवची एक सवय आहे लहानपणापासून, तो म्हणतो माझी गाडी जोपर्यंत दिसते तोपर्यंत तू तिथंच उभी राहत जाय आणि मला बाय करत जाय. मागे वळून वळून तो सारखं सारखं बघत असतो आणि मला तिथंच उभं राहून त्याला बाय करत राहावं लागतं. त्याची गाडी ना पूर्ण अशी क्रॉस होते कॉर्नरवरून तोपर्यंत. आणि आता मी साय मस्तपैकी भांड्यामध्ये जिथे जमवते तिथं काढली आणि मग फ्रीझरमध्ये ठेवते मी. आणि साधारण 8-10 दिवसानंतर मग ती साईचं तूप करत असते. तर कपडे मशीनमध्ये लावलेले होते ते पण झालेले होते, तर म्हटलं आधी कपडे मस्तपैकी सुकवायला टाकून देते वाळायला आणि त्याच्यानंतर मग रांगोळी वगैरे माझं बाकी होतं ना, तर ते पण करून घेईल म्हटलं.
आणि आमचा दोघांचा चहा राहिलेला होता, तर मी आता मस्त चहा ठेवला आणि त्याच्यानंतर मस्तपैकी आता चहा घेऊ दोघंजणं. चहा वगैरे झाला आणि आता आधी बेडरूमची डस्टिंग वगैरे करून घेतलं. बेडशीट वगैरे जे काय असेल ते नीट करून, जे काही डस्ट आपला आरसा वगैरे खिडकी जे काही पुसायचं असतं काम ते करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मी करून घेणार आहे माझ्या आवडीचं काम. एवढी सुंदर मला रांगोळी काही येत नाही पाहिजे तशी, पण ठीकठाक मी काढून घेते. पण मग मला आवडतं, मला असं वाटतं की छोटीशी का असे ना अंगणामध्ये रांगोळी पाहिजे असं. पण आता इतक्या दिवसातून पाऊस चालू होता म्हणून मी काही अंगणात काढत नव्हती आणि आज मस्तपैकी ऊन पडलं आहे सकाळपासून, तर मग आता म्हटलं अंगणात पण मस्त छान छोटंसं म्हणजे रांगोळी काढून घेते आजच्या दिवस.
8चा टाइम झालाय आता. 8चा जा ना मग, काय नाही, इकडे ये.
जाऊ दे बेटा.
8चा आहे का? आधी काय होता?
8:30. एक्स्ट्रा का क्लास घेणार आहे ना?
हा,
बाई, फुलं किती सुंदर आले.
कोणते हो?
लिलीचे.
लिलीचे ना?
हा ना, घेतला का व्हिडिओ?
हा, घेते ना. अजून फुललेले नव्हते पुरे तेव्हा.
धरला मोबाईल.
मला लगेच म्हणे मम्मी पप्पी देते, पप्पी दे ना. तिकडे हाय कर, हाय कर तिथं. माझ्याकडून मी तसंच होऊन जातं हो माझ्या.
चल.
हा काय?
तुम्ही काय करताय?
मी रांगोळी काढते.
तुमच्या फुलं.
रांगोळी, ती रांगोळी. रांगोळी आहे. तू जात नाही का शाळेमध्ये? शाळेमध्ये नाही जात तू? हा,
दादा स्कूलला गेला.
दादा चुललेलं का?
त्याचा दिवसभर
तू नाही गेला का? हो, ठेव. कोणतं ठेवू? ही घेऊ का? थांब हं. पहिले हे काढून घेऊ आपण. हां, मग कोणता कलर घ्यायचा सांग. तो कोणता कोणता कलर आहे सांग.
हात लागला झोपला होता.
तो कोणता आहे? रेड आहे का पिंक आहे का येलो आहे? येलो आहे ना? अरे वा. आणि हा
माय.
<laughs> ओ बापरे, पहिले बाय बाय बी करून दिलं सगळ्यांना त्यांनी.
हा आहे श्लोक, छोटंसं पिल्लू, आमच्या घरासमोरच राहतं ते आणि खूप गोड आहे बोलायला आणि सगळं खूप छान आहे. केशव लहानपणी असाच होता. मी कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेल केशवचे लहानपणीचे फोटोज किंवा व्हिडिओज. आणि आज पहा तुम्ही गार्डनमध्ये किती छान असे लिलीचे आणि वेगवेगळे सगळे फुलं आलेले होते, खूप सुंदर वाटत होतं. आणि आता म्हटलं मस्त छान इकडं फुलं उमललेले होते ना, तर तिथं बसून चहा पिऊ वाटला मला. मग मी मस्त थोडासाच चहा ठेवला आणि असं पण टिफिनला वेळ होता, थोडंसं 15-1 मिनटं माझ्याकडे टाईम होता. मग तेवढा वेळ मस्त रिलॅक्स बाहेर बसून निवांत असा चहा घेत होती मी. तर तोपर्यंत पहा तुम्ही काय झालं तर. तर तिकडं त्या ताईनं मला हात देत होत्या की वरती माकड आलेलं आहे असं, आणि माझं लक्षच नव्हतं आणि ते वरती येऊन बसलेलं होतं. तिकडं मी एक नजर बघितलं आणि एकदम घाबरली आणि पळालीच, पळत सुटली एकदम घरामध्ये. तर आता मस्त मला उडदाची डाळ बनवायची होती हिरव्या मिरचीची. तर आधी डाळ मस्त पाण्यात भिजवून ठेवली, मिरची आणि कोथिंबीर धुवून आणलं, लसूण आधीच निवडून ठेवलेला असतं तो पण काढून घेतला साईडला. आता मस्त हे बारीक कापून घेणार आहे लसूण, मिरची आणि कोथिंबीर. तर आता मस्त फोडणी घालून घेतली मी, तेल, जिरं, राई, हिरवी मिरची, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे आणि कढीपत्ताची आठवण पडली आता वेळेवर. मग इकडं आली मी, आपलं झाड आहे गार्डनमध्ये तिथं तोडायला आणि मग कढीपत्ता पण टाकून दिला. मस्त पाणी सोडून दिलं, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून दिलं आणि थोडंसं पाणी गरम झालं, उकळी आली की तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये जी डाळ आहे ना भिजवलेली ती टाकून दिली. 2 शिट्ट्या घेऊन घेतल्या आणि झाली आपली हिरव्या मिरचीची मस्तपैकी काळी उडदाची डाळ. तर खूप टेस्टी लागते, कधीमधी असं अधूनमधून छान लागते, मुलांना खूप आवडते माझ्या, म्हणून मग मी करत असते. तर आता पोळ्या मस्त करून घेत आहे. कणिक आधीच मळून ठेवली होती मी सकाळी, जेव्हा मुलांचं टिफिन बनवला ना तेव्हाच मी सगळी कणिक मळून घेतली होती टिफिनची, म्हणून मग आता डायरेक्ट पोळ्या करायला घेत आहे.
तर मागच्या एका व्लॉगला आपल्या कमेंट होती की ताई पोळ्या कशा कराव्या, कसं शेकाव्या यासाठीचा व्हिडिओ शेअर करा. तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी तो व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन चेक करा. जर वाटलं तर मी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देऊन देईल आणि जर नाही सापडला तर एखाद दिवशी मी फक्त पोळ्यांसाठीचा व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासोबत, कणिक मळण्यापासून वगैरे सगळं. आणि तुम्ही बघताय तिकडे तव्यावर पोळी आपली कशी मस्त वरती टम्म फुगून राहिली आणि लेअर पण असे पूर्ण मोकळे मोकळे होतात, त्याच्यामुळे ना ती डब्यामध्ये किती वेळपर्यंत, म्हणजे यांचा टिफिनचा टाईम आहे 1:30-2 वाजता ते टिफिन खातात, तर मऊच्या मऊ आपली पोळी राहते डब्यामध्ये सुद्धा. तर आता टिफिनच्या पोळ्या झालेल्या आहेत, 2-2.5 पोळ्या त्या घेऊन जातात आणि आता ह्या मस्त थंड व्हायला ठेवते आणि इकडे ही भाजीसुद्धा काढून घेते एका ताटात थंड होण्यासाठी. आणि बघा तुम्ही अशी झालेली आपली आज मस्त उडदाची डाळ. तर अशा साध्याच भाज्या असतात माझ्या जास्त करून, फक्त सॅटर्डे संडे किंवा मग असं कधीमधी मी थोड्याशा जास्त मसाल्याच्या किंवा हेवी अशा भाज्या करत असते. म्हणजे माझं असं आहे की फक्त रेसिपी शूट करायचं आहे म्हणून मग भाज्या एकदम हे दाखवायच्या असं काही नाही. ज्या आपण नॉर्मल नेहमी जशा भाज्या खातो तशाच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि नंतर व्हिडिओ फास्ट करून किचन आवरून टाकलं आणि भांडे पण माझे सगळे धुवून झालेले आहेत. आणि आत्ता आपण बोलूया एका छानशा विषयावर.
मी आज दारावर जे काही आलेले होते विकण्यासाठी वस्तू, तर त्याच्यातून काही वस्तू घेतलेल्या आहेत आणि फक्त 10 रुपयाला एक वस्तू असं आपल्याला पडलेलं आहे आणि असे मी 100 रुपयाच्या वस्तू घेतलेल्या आहेत. तर ही खूप मोठी गोष्ट नाही आहे. पहिली गोष्ट तुम्हाला सांगेल, काही जण म्हणतील की काय छोट्या छोट्या गोष्टी दाखवत बसते, पण तुम्हाला एक गोष्ट त्याच्या मागे सांगण्याचा उद्देश एकच आहे, तो मी सांगते. आम्ही ना असंच 11 वाजता 11:30 वाजता असं उभं होतो बाहेर सगळ्या मैत्रिणी वगैरे. मग एक ते काका होते, ते ना म्हणजे ऊन होतं आज, भरपूर ऊन होतं आणि ते असं लोटगाळीने लोटत लोटत म्हणजे येत होते आणि ते 2-3 ठिकाणी झाडांच्या खाली सावलीखाली थांबले. म्हणजे 2 ठिकाणी, एकदा आधी थोड्या अंतरावर आम्ही त्यांना बघितलं, ते थांबले, त्यांनी असं घाम वगैरे पुसला आणि <clears throat> sorry, आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही जिथं उभे आहे तिथं ते थांबले आणि परत ते त्यांना खूप घाम येत होता, ऊन पण होतं आणि वरतून आज ते जेव्हा पाऊस पडण्याच्या आधी जे कडक ऊन पडतं ना तसं ऊन होतं आणि परत ते थांबले. मग आम्ही सहज एकमेकांशी म्हणू लागलो, म्हटलं कसं असतं ना की सगळ्यांचं कष्टाचंच असतं, म्हटलं की मेहनत केल्याशिवाय काहीच नाही असं. आणि एक विचार केला मी, मला काही गोष्टी घरात लागणार होत्या, तर मी बाहेर मॉलमध्ये किंवा मग असं मोठ्या शॉपिंगमध्ये वगैरे जेव्हा जातो ना आपण किराणा वगैरे करायला, तर तेव्हा मी त्या घेतल्या असत्या समजा. म्हणजे असं नाही की मी मॉलमध्येच जाते, बऱ्याचदा रस्त्यावर वगैरे असं मी घेत असते. ज्या काही गोष्टी सोयीस्कर पडतात ना आपल्याला, तर त्या गोष्टी मी तिथंच घेत असते. आणि बऱ्याचदा आम्ही काय करतो, काव्याचे पप्पा आणि मी ज्या दुकानावर कोणी जात नाही ना त्या दुकानावर पण जातो बऱ्याचदा. आम्हाला असं वाटतं की नाही चला आज याचा फायदा करू असं म्हणून. कारण एकदा पण काय झालं होतं, एक तुम्हाला एक सांगू वाटतं छोटासा इन्सिडन्स. नवीनच असा 10वी 12वीचा मुलगा असेल, त्याने पाणीपुरीचं एक ती लोटगाडी लावली आणि आम्हाला तो दिसत होता खूप दिवसापासून. मग यांना म्हटलं कोणीच येत नाही म्हटलं बिचाऱ्याकडे, नवीन आहे म्हटलं तो तर. मग आम्ही त्याच्याकडे गेलो आणि पाणीपुरी खाल्ली. मग अजून जेव्हा नेक्स्ट टाईम जेव्हा गेलो तर तेव्हा पण त्याच्याकडे गेलो, मग तेव्हा पण पाणीपुरी खाल्ली. आणि हळूहळू असं दिसत चालतं ना ते दुकानावर कोणी आलेलं तर मग अजून लोकं येत चालतात. सुरुवातीला सगळेजण असाच विचार करतात जेव्हा कोणी नवीन सुरुवात केलेली असते, कोणीच जात नाही जाऊ दे काय जायचं, कोणीच जात नाही जाऊ दे काय जायचं. पण जेव्हा तिथं दिसायला लागली ना कोणी जातंय असं, मग त्यांची पण सुरुवात छान होते आणि आपल्याला पण छान वाटतं. आपल्याला कुठून पण तर घ्यायचंच असतं. आणि ते पण महत्त्वाचं आहे की क्वालिटी कशी आहे वगैरे असं. पण एकदा आपल्याला घेतल्यानंतर जर नाही आवडलं तर पुन्हा नाही जायचं वाटल्यास तो आपला प्रश्न असतो. तर मी आता की नाही काय काय वस्तू घेतलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवते. आणि फक्त 10 रुपयाप्रमाणे या वस्तू मला मिळालेल्या आहेत. तर हे पहा तुम्ही, काही काही जण मला हसतील मला खात्री आहे. आणि पण मला फक्त एक संदेश असा द्यायचा आहे तुम्हाला की अशा वेळेला आपण असा विचार करायला पाहिजे की मॉलमध्ये गेल्यावर आपल्याला ह्या वस्तू महाग मिळतील. जसं की आता ह्या ज्या घासण्या आहेत ना ह्या मॉलमध्ये आपल्याला खूप जास्त महाग मिळतात, म्हणून मी कधीच घेत नाही मॉलमधून ह्या, मी अशाच बाहेरच घेते त्या. आणि इथं आपल्याला फक्त 10 रुपयाला 4 मिळाल्यात त्या. हां, आणि ह्या ज्या छोट्या प्लेटीत ना ह्या मी 2 घेतल्या 10-10ला. आणि ह्या ना दिव्यांच्या खाली ठेवायला छान असतात म्हणून मी घेतलेल्या आहेत. आणि परत इथं ह्या छोट्या छोट्या 2-3 वस्तू आहेत त्या पण 10-10लाच मिळाल्या. आणि ही ना असं भाजीपाला वगैरे धुवायला किंवा मग बाहेर दारावर भाजीपाला येतो ना तर त्याच्यासाठी मग घेऊन जायला. आणि ही जी छोटीशी बास्केट आहे हिच्यात मी ते बेसिंगच्या खाली ज्या काही वस्तू असतात आपल्या फिनाईलची बाटली वगैरे असं मस्त त्याच्यात ठेवण्यासाठी ब्रश वगैरे असं घेतलं. आणि हे केरपात्र घेतलेलं आहे. तर असंच आजचा व्हिडिओ. आणि टोटल ह्या सगळ्या 10 वस्तू आहेत आणि 100 रुपये याचं बिल झालं होतं. तर तुम्ही विचार करा पहा, 10 वस्तू भेटून गेल्या आणि फक्त 100 रुपये झाले असं. म्हणजे फक्त 100 रुपये कमी नाही आहेत, पण जर आपण नुसता जो बाथरूम क्लिनिंगचा ब्रश घ्यायला गेला ना तोच मार्केटमध्ये 30-40चा किंवा मग ज्या घासण्या आहेत त्याच 30ला 40ला 10ला एकच अशा मिळतात. म्हणून मग मला सोयीस्कर पडलं. आणि याच्यातून मला जो संदेश द्यायचा होता तो महत्त्वाचा आहे, म्हणजे की आपण असं थोडंसं जाणून घेतलं पाहिजे की मॉलमध्ये जाता जे रस्त्याच्या बाजूला बिचारे बसलेले असतात ना, की काही वेळेला त्यांच्याकडून पण आपण घेतलं तर त्यांना पण बिचाऱ्यांचं खूप चांगलं होतं आणि आपल्याला पण समाधान वाटतं त्या गोष्टीचं. तर असा होता मंडळी आजचा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. कमेंट पण आपल्याला तुम्ही करतात ना तर खूप भारी वाटतं. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट येतात वाचून, खूप छान छान कमेंट सगळ्यांच्या येतात आपल्याला. तर चला मागच्या व्हिडिओला आपण इथंच संपूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.